माझे नाव हर्ष निवृत्ती कडव. मी इयत्ता चौथीत शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा सावरोली, केंद्र झिडके, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे. माझ्या कथाकथनाचा विषय आहे गड आला पण सिंह गेला. संध्याकाळची वेळ होती. आईसाहेब आपल्या वाड्याच्या सज्जातून बाहेर बघत होत्या. सोनेरी किरणांच्या प्रकाशात एक अवाढव्य किल्ला दिसत होता. प्रचंड, अवघड आणि अभेद्य किल्ला. त्या किल्ल्याचे नाव होते कोंढाणा. हा किल्ला आपल्या स्वराज्यात का नाही या विचारात त्या मग्न होत्या. एवढ्यात शिवबा तिथे आला आणि म्हणाला, आईसाहेब, काय आहे आपल्या मनात? त्या म्हणाल्या, ह्या किल्ल्यावरचं हिरवं निशाण आम्हाला बोचतंय. शिवबा म्हणाले, ते तर आम्हालाही खुपतंय. आईची इच्छा ती तर पूर्ण करायलाच हवी. शिवरायांनी कोंढाणा घेण्याचा बेत केला. शिवराय विचार करू लागले, ह्या कामगिरीसाठी निवडावे कुणाला, कोण जिंकेल हा गड? त्यांच्या नजरेसमोर आला ते तानाजी मालुसरे. तानाजी कोकणातल्या उंबरठे गावाचा राहणारा होता. तानाजी अंगपिंडाने भरदार होता. छाती तर एखाद्या बुरुजासारखी बुलंद होती. त्यावेळी तानाजी आपला मुलगा रायबाच्या लग्नाचं आमंत्रण देण्यासाठी शेलार मामाला घेऊन आला होता. शिवराय म्हणाले, आम्ही रायबाच्या लग्नाला येऊ शकणार नाही, कारण आम्ही जातीने जातीने कोंढाण्याच्या कामगिरीवर जाणार आहोत. तेव्हा ताडकन तानाजी उठले आणि म्हणाले, तानाजी जिवंत असताना अशा जीवाच्या कामगिरीला आपण जाणार, मग आम्ही कशाला? ते काही नाही, आधी लग्न कोंढाण्याचं, मग आमच्या रायबाचं. तानाजींनी स्वराज्यासाठी आपल्या मुलाचं लग्नही बाजूला ठेवलं. स्वराज्याचं काम पहिल्यांदा करायचं असा त्यांचा बाणा. शिवरायांचे आशीर्वाद घेऊन तानाजी व सूर्याजी कोंढाण्याच्या कामगिरीवर निघाले. मध्यरात्रीची वेळ होती. आभाळात चांदण्या लुकलुकत होत्या. गडाच्या खाली घनदाट झाडी होती. गडावर कडक पहारा होता. पण तानाजी जिथे उभा होता तिथे खोल दरी होती. तानाजीने हीच बाजू निवडली आणि सूर्याजीला म्हणाला, सूर्याजी, तू पाचशे मावळे घेऊन कल्याण दरवाजा गाठ. मी तीनशे मावळे घेऊन कडा चढून वर येतो. कडा चढताच आम्ही कल्याण दरवाजा उघडतो. या तुम्ही आत घुसा, एकदम धुव्वा उडवू शत्रूचा, असे चला, असे म्हणून आपल्या वाटेने निघाले. तानाजीने आपल्याबरोबर एक घोरपड आणली होती. तिचे नाव यशवंती. हा प्राणी आपले नखे भिंतीत खुपसून उभ्या भिंतीलाही चिटकून बसतो. तानाजीने त्याला दोरी बांधली आणि दिली कडेवर फेकून. दो, पण दोन वेळा घोरपड खाली पडली. तानाजीला आला राग आणि म्हणाला, यशवंते, आता पुन्हा खाली पडलीस तर खांडोली यशवंते आता पुन्हा खाली पडलीस तर खांडोली करीन.
काय गंमत, घोरपड बसली की कडेला चिटकून. भराभर तानाजी व त्याचे मावळे कड चढून गडावर गेले. एवढ्यात गडावरच्या पहारेकऱ्यांना मावळ्यांची चाहूल लागली. मुघल सैनिक आपापली तलवार घेऊन मावळ्यांवर धावले. घनघोर लढाई सुरू झाली. तलवारीला तलवार भिडल्या. सपासप वार होऊ लागले. एव सपासप वार होऊ लागले. एवढ्यात कोंढाणे ढाली खणानू लागल्या. मशालींचा नाद सुरू झाला. मावळ्यांनी कल्याण दरवाजा उघडला. तानाजी सिंहासारखा लढत होता. एवढ्यात कोंढाण्याचे किल्लेदार उदयभान तलवार घेऊन मैदानात उतरले. उदयभान व तानाजी एकमेकांशी लढू लागले. ते इतके जोरात लढत होते की जणू काही ढग एकमेकांना आपटत होते. उदयभानचा घाव तानाजींच्या ढालीवर पडला. तो घाव इतका जबरदस्त होता की तानाजींची ढालच सुटली. पण तानाजी डगमगला नाही. त्याने आपला शेला हाताला गुंडाळला आणि लागला की लढायला. एकमेकांचे घाव अंगावर झेलताच तानाजी धारातीर्थी पडले. मावळ्यांचा धीर खचला. ते सैरावैरा पळू लागले. हे पाहून तानाजी वर जाऊन हे पाहून तानाजी वर जाऊन ज्या दोराने मावळे वर चढले होते तो दोरच कापला आणि मावळ्यांना म्हणाला, अरे इथे तुमचा बाप मरून पडला आहे आणि तुम्ही भागुबाईसारखे पळता. फिरा मागे. तुम्ही ज्या दोराने वर चढलात तो दोरच मी कापून टाकला आहे. आता एकतर उड्या टाकून मरा, नाहीतर शत्रूंवर तुटून पडा. सूर्याजीच्या या शब्दाने त्यांच्यात शक्ती एकवटली. हर हर महादेव करत शत्रूंवर तुटून पडले आणि विजयी झाले. गड ताब्यात आला. जेव्हा ही बातमी शिवरायांना कळली तेव्हा ते म्हणाले तेव्हा ते म्हणाले गड आला पण माझा सिंह गेला. जय हिंद, जय महाराष्ट्र.